संध्याकाळचे 6 वाजले आणि चाललं होतं की काय करावं काय करावं, कारण स्वयंपाक पण मला एवढ्या लवकर करायचं नाही, केलं तरी मला फक्त आज खिचडी करायची. त्याच्यामुळे त्याच्या अगोदर काहीतरी छोटाशी भूक जी असती म्हणते की दिदी आलेली एक्झामवरनं आणि काहीतरी कर मम्मी म्हणली. तर मग असं चाललं होतं माझं की काय करावं काय करावं. तर आज जी मी करणार आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते. आज सँडविच करणार आहे मी आणि सँडविच मेकरमध्ये करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतले की हे ब्रेडचा एक पॅक घेतला आहे. हा ब्रेडचा पॅक आहे आपला आणि तूप घेतलं आहे मी आणि हे चितळेचं तूप आहे समजा. आणि ह्याच्यामध्ये आहे कोथिंबीर आहे टाकलेली, हिरवी मिरची आहे टाकलेली आणि पुदिना आहे टाकलेला. तर हे बटाटा आहे आपण उकडून घेतलेला बटाटा आहे, त्यात हळद टाकलेली आहे आणि उकडताना मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मला वरून टाकायची गरज नाही पडलेली. आणि हे बारीक शेव आहे आपली विकत्रीची आणि ह्याच्यामध्ये आहे लाल तिखट घेतलेला आहे आणि धना पावडर घेतलेली आहे. धना पावडर ही रेडीमेड आहे. तर आता मी तुम्हाला सँडविच करून दाखवणार आहे. स्लाइस घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. 4 स्लाइसला थोडं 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 तूप लावून घ्यायचं, म्हणजे तूप टाकून घ्यायचं, कारण तूप टाकल्यानंतर एकदम छान असा वास येतो खाताना आणि छान वाटतंय ते. तर मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे चमचा मी डबल बुडवणार नाही, कारण खरकटं लागलेलं आहे याला, तूप आपलं खराब होतंय नाही तर. आणि हे जे आहे धना पावडर आणि लाल तिखट हे थोडंसं भुरभुरायचं याच्यावरती, उगं थोडंसं, जास्त नाही. आणि ज्यांचे छोटे मुलं असतील त्यांनी हिरव्या चटणीमध्ये पण हिरवी मिरची नाही वापरता याच्यावरती लाल तिखट नाही वापरायचं, जर तुमचे छोटे बाळ असतील तर. हिरवी चटणी आपण लावून घेणार आहे. छान सगळीकडे पसरून घ्यायची, म्हणजे प्रत्येक घास खाल्ल्यानंतर त्याची टेस्ट आपल्याला लागली पाहिजे त्याच्यासाठी. आणि मुलांना अशा गोष्टी आवडतात, तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात. आणि सँडविच मेकर जरी नसेल ना तरी पण आपण ही गोष्ट करू शकतो. तव्यावरती करून घ्यायचं हे.
आणि जेवढं तुम्ही जास्त प्रमाणात लावता पण सँडविच मेकरमध्ये ते बसलं गेलं पण पाहिजे, ही पण काळजी घ्या तुम्ही. तर हे आहे, हे नंतर आपण याच्यावरती असं छान बसून घ्यायचं, थोडंसं दाबायचं आणि जे काय बाहेर निघालेलं आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं. करून घेणार आहे कारण सँडविच मेकरमध्ये एका वेळेला दोन होतात, त्याच्यामुळं डबल लगेच करून घेतो आपण. आणि असं अधूनमधून केलं ना काही काही आपल्यालाही छान वाटते, लेकरांनाही छान वाटते. आणि जर वेळेस बाहेर जा, बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं कधीही छानच आहे केलेलं. बाहेरचं तेल कसं वापरतात, तूप कसं वापरतात माहीत नसते आणि किती महाग असते ना बाहेरचं. त्यापेक्षा घरी कसं व्यवस्थित केलेलं असते आपण काळजीनं. आणि लेकरांनाही सवय लागते की घरचं खाण्याची. नाहीतर मग आपण जर घरी केलं नाही ना तर लेकरही म्हणतात की घरी काही करत नाही, मग चला बाहेरचं तरी वडापाव आणा, हे आणा, ते आणा. आणि मग एकदा बाहेरची खाण्याची एकदा सवय लागली ना मग आपण कितीही छान करा, लेकरं बाहेरचंच खायचं म्हणतात आणि म्हणतात की नको मम्मी उगाच कशाला राडा घालत बसतीस, आम्हाला बाहेरचंच आवडतंय. त्याच्यामुळे पहिल्यापासून आपल्या सवयी लावायची की घरचं छान छान करून खाऊ घालायचं. आणि थोडंसं रंग छान असला ना खाण्याच्या पदार्थाचा तर नक्कीच ते छान होतंय. चला आता सँडविच मेकरमध्ये तुम्हाला ठेवून दाखवते आणि रेडी झाल्यावर पण दाखवते. हे सँडविच मेकर आहे आपलं आणि हे गरम करायला ठेवले. पिन बटन आपण चालू केलेलं आहे, तुम्हाला लाईट दिसणार आहे की लाईट लागलेली असली की समजायचं की चालू झालेलं आहे. आणि थोडंसं गरम झाल्याशिवाय आपण डायरेक्ट ठेवायचं नाही. आता थोडंसं गरम व्हायला लागलं, ते गरम झालं की आपण ठेवू. बऱ्यापैकी गरम झाले आता हे. हे व्यवस्थित ठेवून घेतो आपण. थोडंसं प्रेस करायचं आणि बटन लावून घ्यायचं त्याचं. आता फक्त 10 मिनिटात तयार होते. 10 मिनिटसुद्धा बहुतेक लागत नाही, 7 ते 8 मिनिटामध्ये तयार होते. हे बघा किती छान झाले ना. हे बघा किती असं कुरकुरीत दिसायले, कलर किती छान आलाय, गोल्डन कलर, असं ब्राऊन ब्राऊन कलर किती छान आलेला आहे. आणि असेच गरमागरम खायला एवढे जर छान लागतात ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी पाहायला किती छान वाटतंय ना. चला आता दीदीला बोलवते. दीदू चल, ये लवकर. आता खुश होणार आहे.